नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे वांग्याची भाजी, तर पूर्ण video बघा. खूप असे मस्त हिरवेगार वांगे आहे आणि स्वच्छ धुवून घेतले आहे आणि ह्या पद्धतीने त्यांना कापून त्यामध्ये मीठ भरलं आहे आणि सर्व वांग्यामध्ये मीठ भरलं आहे मी थोडं थोडं. खूप असं कमी प्रमाणात मीठ भरायचं आहे की आपले भाजी खारी नको व्हायला जास्त, थोडं थोडंसंच मीठ भरलेलं आहे आणि वांगे खायला मिठामुळे एकदम चवदार लागतात. नक्की अशी भाजी ट्राय करून बघा. आणि लसूण, आलं, शेंगदाणे मिक्सरमधून आबडधोबड बारीक करून घेतला आहे आणि आता कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि ते खूप अशी मस्त आणि टेस्टी आणि एकदम कमी साहित्यामध्ये खूप अशी भारी फ्लेवरमध्ये तयार होणारी ही भाजी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तेलामध्ये वांगे चांगले परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी लाल मिरची पावडर आणि आपला जो काळा मसाला असतो घरामध्ये तो टाकला आहे. तो नसेल तर मी मटण मसालाही वापरते, तो पण लसूण आलं शेंगदाण्याची जी कूट होता तो टाकला आहे आणि या सर्व मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी ह्या पद्धतीने. आणि आता वांग्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपले एक तांब्या आणि त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ आपल्याला हे थोडंसं कमीच टाकायचं आहे की आपण वांग्यामध्ये मीठ भरलं आहे म्हणून. आणि आता आपण वांग्याला उकळी येऊ देणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने उकळी आली आहे आणि आता थोडीशी वरून त्यामध्ये कोथिंबीर टाकू की ज्यामुळे भाजीला अजून मस्त फ्लेवर येईल. आणि हे बघा, भाजीची तरी कशी कडाला साचली आहे आणि खूप फक्त उकळी आली तरी किती मस्त भाजी दिसत आहे. रसा पण असा घट्ट दिसत आहे, काहीही न वापरता. आणि शेंगदाणे पण आपण एकदम थोड्या प्रमाणातच वापरले आहे. तर नक्की तुम्ही अशी भाजी ट्राय करून बघा, खूप छान लागणार आहे खायला. आणि आता यावरती आपण उकळी आल्याच्या नंतर झाकण ठेवलं आहे 2-3 मिनटं आणि ह्या पद्धतीने थोडंसं मोकळं ठेवायचं आहे की तिथून वाफ जाईल आणि ती जो मसाला आहे तो ताटाला चिकटणार नाही. आणि 2-3 मिनटानंतर झाकण काढून घेतलं आहे. तर आता वांगे शिजले की नाही ते बघत आहे. तर हे बघा, वांगे लगेच शिजले आहे आणि वांगे हे अजिबात दाडजल्यावानी किंवा किरजल्यावानी होत नाही, खूप मस्त वांगे होतात. तर नक्की तुम्ही ही अशी भाजी ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि खायला तर खूपच छान लागते, खूप म्हणजे खूपच छान, कारण आलं असतं, लसूण असतं, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप मस्त येतो. आता ही भाजी मी जेवणासाठी सर्व करत आहे. एकदम कमी साहित्य वापरून किती अशी मस्त भाजी दिसत आहे आणि खूप असा रसा पण घट्ट दिसत आहे. तर तुम्हाला आजचा हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हे ताटामध्ये मी सर्व केलं आहे भाजी, ही अशी भाजी झाली आहे. धन्यवाद.